पहाटे शपथविधी उरकून बँकेत जमा झालेला पीक विम्याचा हप्ता घराकडे नेण्यासाठी यवतमाळ येथील एका शेतकऱ्याला चक्क ही रक्कम सोबत बाळगण्यासाठी सहा पोलिसांचं संरक्षण मागावं लागलं. त्याचा हा वृत्तांत. नमस्कार, marathi टेक शेती आणि मातीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, यावर्षी जवळ सर्व शेतकऱ्यांनी एक रुपयात असल्यानं पीक विमा भरला. सालाबादप्रमाणे याही वर्षी शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि निवडणुका तोंडावर असल्यानं सरकार शेतकऱ्यांचा रोष नको म्हणून संगणक असलेल्या पीक विमा कंपनीकडून नुकसान भरपाईची अगदी रक्कम देण्यास सुरुवात केली. आता अनेकांच्या खात्याला ही रक्कम येत असताना यवतमाळ जिल्ह्यातील एका शेतकऱ्याला सुद्धा ही रक्कम मिळाली. मात्र या रकमेचा आकडा एवढा होता की सदर शेतकरी बँकेत पैसे काढण्यासाठी गेला असता चक्क पोलीस अधीक्षकाला लेखी पत्र लिहून पोलिसांचं पोलीस संरक्षण ही रक्कम घरी नेण्यासाठी मागावं लागेल. जागतिक महासत्ता म्हणून मिरवणाऱ्या भारतीय आणि विकसित महाराष्ट्रातील कृषीप्रधान देशातील शेतकऱ्यांची खरंच किती समृद्ध झाला त्याची ही गोष्ट. यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यातील शिवणी गावातील शेतकरी दिलीप राठोड यांनी आपल्या कापूस आणि सोयाबीनचं पीक अतिवृष्टीमुळे नष्ट झाल्याबद्दल मिळालेल्या अवघ्या बावन्न रुपये नव्याण्णव पैसे या नुकसान भरपाईवरून संताप व्यक्त केला. या नुकती नुकसानीचा उपहास करण्यासाठी राठोड यांनी यवतमाळचे पोलीस अधीक्षक यांना पत्र लिहून त्यांना किमान सहा पोलीस कर्मचारी पाठवण्याची विनंती केली, जेणेकरून मी ही महत्त्वपूर्ण रक्कम सुरक्षितपणे घरी नेऊ शकेल. सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी लिहिलेलं हे पत्र सोमवारी विधानभवनाबाहेर कटोलेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अनिल देशमुख यांनी माध्यमांशी शेअर देखील केले. देशमुख म्हणाले, दुःखी शेतकऱ्यांनी आपल्या दुःखावर हसण्याचा निर्णय घेतला आणि सरकारच्या शेतकरी विरोधी भूमिकेविरोधात उपहासात्मक टिप्पणी केली. देशमुख यांनी नंतर टाइम्स ऑफ इंडियाला सांगितलं की या शेतकऱ्याला हजारो रुपयांचं नुकसान झालं. या घटनेवरून शेतकऱ्यांची दुःखस्थिती आणि सरकारची उदासीनता उघड झाली. शेतकऱ्यांच्या समस्यांवर तातडीनं उपाययोजना करण्याची.